सोलापूर शहरातील विस्कळीत पाणी पुरवठा आणि विविध नागरी समस्याबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिका अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या.
आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोमवारी सोलापूर महानगरपालिकेत येऊन अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजेंसह इतर विभागातील अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी सोलापूर शहराचा विस्कळीत झालेल्या पाणीपुरवठ्याबाबत प्रशासनाकडून माहिती घेतली. जुने बिडी घरकुल आणि शेळगी या भागात सतत 6 दिवसाआड पाणीपुरवठा होत असल्यानं नागरिकांच्या तक्रारी येत असल्याचं पालिका प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलं. ड्रेनेज वारंवार भरणं, मेंटेनन्ससाठी बजेट न देणं, सार्वजनिक शौचालय दुरुस्ती आदींचा मुद्दा उपस्थित करत त्यांनी प्रशासनाला विचारणा केली. दरम्यान बैठकीनंतर IN Solapur news चॅनलशी बोलताना आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिका प्रशासनानं सर्व समस्यांचं निराकरण करण्याचं आश्वासन दिल्याचं म्हटलं.
ज्या आपल्याला 4 दिवसाआड पाणी मिळत होतं, आता बिडी घरकुल असू द्या किंवा शेळगी भाग असू द्या, 6 दिवसाआड होत झालेलं आहे. आणि ही आम्ही समजू शकतो महिन्यातनं एखादा दिवस शटडाऊन झाला किंवा त्यामुळे उशीर झाला, पण ही रेग्युलरच 6 दिवसानंतर पाणी द्यायचं असं प्रकार चालू आहे. त्यामुळं ही बैठक लावलेली आहे. यामध्ये दुरुस्त करून आता टप्पे पुन्हा एकदा ठरवून त्याच्यामध्ये सुधारणा करतो असं कारंजे साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि जे मेंटेनन्सचं जे झोनला पैसे द्यायला पाहिजे ते काही काम सांगितलं तर मेंटेनन्सचं झोनवाले तिथल्या नागरिकांना किंवा तिथल्या लोकप्रतिनिधींना, माजी लोकप्रतिनिधींना सांगतात की आमच्याकडे मेंटेनन्सचे पैसे नाही आहेत, त्यामुळं आम्ही करू शकत नाही. पण आता सगळ्या आयुक्तांनी, सगळ्या खात्याच्या आयुक्तांनी सांगितलं की आता आयुक्त मॅडमनी पैसे दिलेले आहे, ह्याच्यापुढं काम फास्ट होईल. आणि दिवाबत्तीच्या संदर्भात अशा अनेक अडचणी आणि ज्या सार्वजनिक शौचालय आहेत त्या शौचालयाची दुर्दशा झालेली आहे, रमाबाई आंबेडकर नगर असू द्या किंवा आपल्या प्रभाग क्रमांक 1मध्ये असू द्या, या अनेक ठिकाणी 4-5 ठिकाणी ज्या दुर्दशा झालेल्या आहेत ते पूर्णपणे पाडावं, जिथं पाडण्याचं काम म्हणजे गरज आहे तिथं पाडावं, नाहीतर त्यांचे मेंटेनन्स करून तिथं पाणी आणि बोर मारून मोटर बसवून द्यावं, असं ह्या संदर्भात बैठक झाली.